रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसी परिसरातील एका छोट्या कारखान्यावर एनसीबीने धडक कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये सत्तेचाळीस किलो एमडी जप्त केले असून दोघांना एनसीबीने अटक केली आहे. महाड एमआयडीसीतील एका छोट्याशा प्लॉटमध्ये बेकायदेशीररित्या हा कारखाना सुरू होता. भांडूपमधील अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या एका व्यक्तीवर कारवाई केल्यानंतर या कारखान्याची माहिती समोर आली आहे. मागील दोन दिवसापूर्वी महाड एमआयडीसी पोलिसांनी व एनसीबी टीमने संयुक्त कारवाई करत बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या टेस्टिंग लॅबला टाळं ठोकलं होतं. राहुल बाळकृष्ण शेडगे ही व्यक्ती कुसुम एंटरप्राइजेस या नावाने महाड एमआयडीसीतील एकशे सव्वीस बंद गाळ्यामध्ये हा बेकायदेशीर धंदा करत होता. एनसीबी टीमला याबाबत माहिती मिळाली असता एनसीबी टीमने सदर कारखान्यावर कारवाई करत सत्तेचाळीस किलो एमडी जप्त केले असून एनसीबी पोलीस निरीक्षक सुनील कुमार व राहुल ससाने याबाबत अधिक तपास करत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.